चल बाई, हे आहे ना पाहुणे येणार आहे आज, तरी यांना आहे ना काहीच कळकळ नाही का घरी पाहुणे येणार आहे पोरीला पाहाला का काय. हां कुठं गेले काय माहीत बाई, इकडं दिसा नाही यांना. कायम ते जनावरा जुनवारांचं आणि ते शेताचं पडतं. हां यायचं ना लवकर आता, माझं तर आवरले पण आल्यावरून मलाच बडबड करतील का तो काय आवरलं नाही.
बाई ते कवळे कणस आहे, 4-5 घेतले, अजून 1-2 घेते ना. कवळे कवळे मस्त लागत. इकडे सगळे बारीकच दिसते.
शीतल
काय गाय?
अगं काय करते तू, ते कवळे मवळे कंस काला तोडू राहिली ग?
अगं कवळे चांगले लागत आहे खायला.
बाई एवढी मोठी झाली पण तू ना लई येड्यावानी करती पाय.
अगं मला आवडते ते.
दादा कुठे गेले?
काय गाय बांधते
बाई या माणसाला ना खरंच आकलीचा भाग नाही बर का. हा लवकर येते, कवळे कंस नको तोडू.
तुझं आता मी 1-2 कणीस तोडून आणते. हा जाय.
का हो? अहो कवर ते खुटे ठोकीत बसले तुम्ही.
अरे माझ्या जनावर काही चारा पाणी करू नको त्यांना.
अहो त्या पाहुण्यांचा फोन आला होता, अर्ध्या रस्त्यात आले ते.
का आले का?
हा
आणि मग मी चटई टाकून ठेवली ना.
आता निस्ती चटईच टाकली का, थोडासा अवतार या आवरा ना.
मग आता अवताराला काय झालं आता?
ती टोपी खराब झाली, दुसरी चांगली घाला धुवेल.
आता हिला काय झालं आता? मला मला पाहायला यायचे का पाहुणे?
अहो ही पॅन्ट बदला ना, दुसरी घाला ना.
नाही, तू फक्त नाकर करी जाय तवा लाग. हा त्या बाई, मला कोण नाही ओळखायचं.
तुम्हाला मग तुम्ही असेच बसणार आहे तिथं, तुम्हाला येऊन जाऊन त्या जनावरांचं पडत आहे.
हा मग त्याला उपास ठेवू का?
आपण आज पाहुणे येणार आहे, थोडस घरी राहावा.
हा मग येऊ दे पाहुणे, येतील आणि जातील निघून.
हा
मग आपल्याला काय जनावर चारा पाणी करायला नको त्यांना. उपास ठेवू का ते पाहुणे? पाहुणे जर आले जर चारा पाणी कोण करेल मग त्यांना?
हा ते बरोबर आहे, पण मग आता पाहुणे का रोज रोज येणार आहे का?
बरं चल
चला
चल आता.
काय पुरी शीतल,
बरं शीतल इकडे आली का?
अहो ते कंस तोडू राहिली कवळ्यान काचे.
काय येडी पोरे गाडची ना.
तुम्ही दोघं मायले का सुधारणारच नाही.
ए पुरी, ए पितडी, अरे काय करू राहिली?
चला तिला हाक मारा. आली का?
हा आली, येते म्हणले चल.
हो दादा चला ना, सरा सरा.
हा आलो आलो, चला चल
दादा आपल्या गावातून यायला काही इकडे गाड्या नाही भेटते भाऊ. हा देवाच्या कृपेने आपल्याला भेटल्या टाप टाप गाड्या. हा
दादा
हा
एखादी गाडीच केली असती.
अरे जवळ आहे भाऊ थोडंसं.
लय ना लांब तुम्ही पाय पाय चालीत आणलंय मला.
नाही नाही सावकाश चाल, काही आहे काय थोडं राहिलं आता.
एक तर पायाने चालवत नाही मला.
थोड्यासाठी गाडी करायची म्हटलं, जाऊ वजे वजे बोलत चालत, तुम्ही बहीण भावंड मी आहे की नाही.
किती लांब आहे अजून?
पिवळं घर दिसतं ना ते त्यांचंच आहे.
हा
ते का?
हा ते पिवळ्या कलरचं.
चला आता थोडंच राहिले, चल.
हा
हो, ही पोर अजून कणसच तोडीत बसली बाई, ती येईना आणि हे पाहुणे कुठं दिसाना अजून.
तो इतकी लाडकी करून ठेवली ना पोर. हा शब्दात सांगितलं, ऐकलं पाहिजे पोरीनं.
माई नाही तुमची लाडकी ती, तुम्ही तिला ठेवलं डोक्यावर बसून.
हा ना. ए अगं ते कोण पाहून चालली?
हो अहो पाहुणे, पाहुणेच अ पाहुणे, अहो इकडे या, आम्ही
अगं ते ना आवाज दे ना. हो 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 इकडे या इकडे या.
का हो?
इकडे या इकडे या.
अरे
पाहुण्यांना माहित नाही, पाहिले ना तिकडे चालले होते.
हा आता मला लक्ष गेलं. या या, राम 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 राम.
या या या,
राम राम.
या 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 या.
नमस्कार नमस्कार.
आम्ही घरीच चाललो होतो तिकडे.
नाही काय झालं, आम्ही नाही इकडे टाकलं बसायला. बरं तुम्ही का नाही आली? मोठी गाडी आणली का?
नाही हो, जिबड्याने आलोय.
म्हणजे चला देऊ का?
हां, तुमच्या गावाला यायला गाड्याच कुठे भेटत आहे बाबा?
का बरं? नाही गाड्या झाल्या तो टोडा आमच्या. आता काय झालं, हे CNG ते चालू झालं आहे, ते हायवे रोडनं जाते.
अहो त्या CNG पण काय ते रस्त्यात काय आंदोलन चालू आहे, त्याच्यामुळं त्या ST बंद करून टाकले.
हा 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 ना.
हा ते
2 तास आमचे त्याच्यातच गेले ना.
हो का?
काय सांगा त्या तुम्हाला, लय ना हाल रस्त्यानी, लय ना पब्लिक पायी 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 निघाली.
हम्म.
मग काय करणार आहे आता? तुम्हाला सांगतो, कोणाला कामावर जायचंय तर कोणाला डबे द्यायला जायचंय, तर कोणाला बँकेत जायचंय, तर कोणाला कुठं जायचंय लग्नाला. लय हाल प्रवाशांचे, सोपं नाही.
हा बरोबर.
सारखी जिथं तिथं नुसती जाळपोळ चालू झाली. काय भानगड आहे त्या रस्त्यावर, काचे आंदोलन चालू आहे तेही कळा ना आम्हाला.
<laughs> काय आता हे राजकीय लोक, राजकारण हे चालूच राहते आंदोलन.
हे राजकारणी एवढं गढूळ झालंय ना, काय आता काय बोलावं काय समजा ना आता.
अहो माय लेकरात राही ना.
लय अवघड झालं.
हा
नेते निवडून देता नाही ना, चांगले नेते निवडून दिले पाहिजे बाबा.
कळलं पाहिजे ना लोकांना. आता आपण ठरवू बा, हा नेता काम करू शकतोय बा, मी यालाच दिलं पाहिजे.
हा ना, काय लोक बी सारखे ज्यांनी पैसा वाटला का लगेच त्यालाच मतदान देऊन मोकळे होत्या.
हां त्याला ही बाटली आणि दोन खांडे त्यांच्या मागेच पळा त्या.
अहो लय ना अवघड. एक तर तुमच्या गावाचेच पहा रस्ते तरी आहे का ध्यानावर?
नाही हो, काहीच नाही, काय पाय चालता येत नाही पायी. एक दिवस
अहो पायी तर कशाने काय आम्ही आलो वजे वजे म्हटलं चला.
काय काय एक दिवस दूध घालायला गेलो मी सायकलीवर.
हा हा
अहो पायी लोटी चालू सायकल.
हा का?
हा
अहो भला मोठ्या काट्यात जाऊन दुधाच्या किटल्या सायकलीच्या बोकांडी मी पडलो.
हा,
मा कामरात गॅप पडला लगेच.
मग
यांच्या चार बरगाड्याच तुटून गेल्या.
हा
अहो आमच्या गावाला असे रस्ते काय सांगा, त्या पहिले नेते होते ना तर असे चकाचक रस्ते होते, पण आता जसं हे दुसरे आले ना असे खड्ड्याला रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते तेच कळाना.
बरोबर.
एक आमच्या शेजारची बाई डिलिव्हरीला आणली, रस्त्यात नेता नेता त्या बैलगाडीतच तिची डिलिव्हरी झाली.
पहा आता.
हा
सोपं आहे का?
रस्तेच असे बेकार आहे, गचागच गचागच गचके बसत आहे.
शांती.
हा.
अगं पाहुणे आले एवढं लांबून.
हा.
हा, तू नुसती बसली इकडं म्हशी सारखी, त्यांना काही विचारते का पाणी बिणी? हा.
अहो, काय बोला त्या म्हशीसारखी म्हणजे.
मग
आणते ना पाणी.
मोय मग. शांती.
काय हो?
बरं तू चालली ना पाणी आणायला, तर येताना पुरीला सुद्धा घेऊन ये.
हा हा, घेऊन येते.
हा? हा, ये लवकर ये.
बरं का पाहुणे, तुमच्या इकडे येऊन मस्त वाटते मला. तुमचा परिसर चांगला आहे हिरवागार.
नाही चांग हो, आमचं चांगलं आहे परिसर. हो, पाणी लवणी चांगलं आहे, शेती चांगली मजबूत आहे.
हो ना. काय काय ठिकाणी होता दुष्काळ आणि काय काय ठिकाणी आहे बा हिरवागार आहे.
हा, मग काही काही भागात नाही पाणी, काही काही भागात बरं आहे. आम्हाला गंगाचं गोदावरीचं पाणी आहे ना.
हा का?
हो, इकडं 5 किलोमीटर अंतर गोदावरी.
सायपिन करून आणले असन.
हम्म.
सायपेने करून आणलं हो.
आमच्या इकडे बी काही कमी नाही बरं का पाण्याची.
हो का?
चिकार पाणी चिकार.
नाही नाही, सगळं हे महत्वाचं लागत हो, पाणी लय महत्वाचं आहे.
मग
पाणी फार महत्वाचं शेतीला आहे ना, पाणी असल्याशिवाय मजा नाही.
हो.
हिरवंगार किती गोड वाटतं मस्त.
मग
तुमच्या का पाऊस कस काय झाला यंदा?
नाही, पावसाळा आमचा कमी झाला होता आमच्याकडं.
हम्म.
अहो, आमच्या का बादा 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 इतका पाणी इतका पाणी, घराच्या बाहेरच निघून द्यायना कोणाला.
हो का?
काय सांगायचं तुम्हाला, एवढं पार त्या पावसाने हैराण करून सोडलं.
नाही बरोबर.
अख्ख्या अशा विहिरी भरल्या का नुसतं हाताने पाणी घ्यायचं, असं पाणी घ्यायचं, असं प्यायचं, एवढं विहिरी भरल्या काठोकाठ.
हम्म. नाही, निसर्गाचं कसं जिडं पडला तिडंच पडायला सुरुवात करतो असं आहे.
हा एवढं आहे बा, ढगफुटी झाली आमच्या ग.
ढगफुटीवाणी. हं.
काही ठिकाणी खूपच पडला आणि काही ठिकाणी काहीच नाही पडेल, अशी परिस्थिती आहे.
हां हां.
म्हणजे भेदभाव केल्यासारखं झालं ते.
नाही, निसर्गाच्या हातात आहे हो काय करायचं ते.
हा.
अहो खाली इतकं पाप झालं तेव्हा तो वरला तरी काय करील, सांगा ना तुम्ही.
बरोबर बरोबर.
मग माय लेकराला ओळखी ना. हा, काय करेल ते निसर्ग बिचारा.
हम्म. काय करणार आता त्याला.
तो लक्ष्मीचा पाहिल का तुमचं पाहिल मानवाचं?
बरोबर बरोबर.
हा, अहो तो पाऊस फक्त लक्ष्मी करताना होतो आणि मानवाची मजा होती, एकदा ना ठेवा.
सगळं काही त्याच्या हातात आहे. हम्म. हम्म.
आज लक्ष्मीला चारे सुद्धा केले नाही लोकांनी. हा
लोकाला आहे ना नुसते रोख पैशानी काय कोणता माल करता येईल ते पाहते. रोख पैसे कशाचे होतील बुवा.
हा, मग नाही नाही नाही.
लक्ष्मीचा विचारच कोणी करती नाही ना राव. अहो मला सांगा ना, किती लोकांजवळ लक्ष्मी आहे?
अहो प्रत्येक घरी आहे, प्रत्येक घरी.
हा हा हा
आणि जी गाय दूध देते ना तिला थोडा चारा आहे ना वाढवा टाकणार, जी दूध देत नाही ना तिला लगेच चारा कमी टाकणार.
हा हा. बरोबर बरोबर. हा. म्हणजे लक्ष्मीबद्दल सुद्धा काही शेतकरी आहे ना भेदभाव करतात, चांगलं नाही असं बरं.
हो, मग देव काय कोपतो म्हणजे फुकट कोपतोय का?
बरोबर बरोबर.
त्याच्या हातात आहे सगळं, काय करायचं काय नाही.
हम्म.
शीतल, चाल बाई, पदर घे तू आणि झाकून घे. चल. आणि पाहुण्याने काही विचारलं ना तर नीट सांग बर का.
हम्म. बरं.
हा, तसं तुझे दादा आहेच आहे.
पाहुणे मुलाला आहे ना बऱ्याचशा ठिकाणी बोलावणं येतं, पण सुट्टीच भेटत नाही त्याला.
हं,
पण आज आहे ना त्याला म्हणलं नाही भाऊ, तू कोणत्याही परिस्थिती आहे ना आजची सुट्टी टाकतं, जाऊन येऊ म्हटलो एकदा आपण.
हं. हां हां.
म्हणून आलो मग.
गाडी आली बरं का पोर.
हा.
बस बाई इड.
अरे तिने लय मोठा असा पदर घेतला डोक्यावर.
हा पाहून घे ना तू.
बस.
धरा पाणी पाहुणे.
पाणी प्या, पाणी पुढं सर सर.
अ मावशी, ते पदरवर करायला लाव ना पुरीला.
हा. हा करील ना, करील ना, ते लाजती ना. शीतल बाई थोडा पदर घे का वर. या अशा आहे माझी मुलगी.
दादा पक्का हिरोळा जोडा छान दिसेल बरं का.
दिसन ना?
हा.
हा मग तायडे सगळं तुझ्यावर, माझं काही नाही. दादा म्हणतील तसं, तू म्हणल तसं.
हा ना, आपल्याला पाहिजे तशीच पोर आहे ना.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, हे बघा ही माझी मोठी मुलगी आणि एक मुलगा आहे मला.
बोला ना. बर.
तर मुलगा बाहेर हॉस्टेलला शिकायला.
हा का?
हो.
अच्छा.
तर मग आता ही मुलगी आहे, मग तुम्हाला काय नाव गाव विचारायचं असेल मुलीला विचारू शकता.
हा. ही मोठी मुलगी आणि पोरगा लहान आहे बुवा.
लहान मुलगा आहे हो.
हिच्या पाठचा पोरगा.
दादा मी विचारू का नाव?
चालेल ना बाई, विचार, त्याच्यासाठीच तुला आणलं.
हा ना.
हा.
पोरी काय नाव आहे दादाला?
माझं शीतल बाबूराव ढाकणे.
काय गं पोरी, शिक्षण किती झाले?
शिक्षण 10वी झालं.
जन्मतारीख?
2/4/2005.
तर तुला आवड कसली?
मृदंगाची.
मग तू काय कीर्तनामध्ये मृदंग वाजवला जाते का?
हा, कीर्तनामध्येच जाते ना.
हा का? चांगला छंद आहे रे दादा.
हा मग मला कीर्तनाची लय आवड आहे.
ए बाई, माई पोर आहे ना, मी 5 वर्ष आळंदीला शिकायला टाकली होती.
हा का?
मृदुंग वाजवायला.
हा हा.
हा, त्याच्यामुळेच हा छंद लागला.
हा,
बरोबर,
शाळा करून मृदुंग वाजवती ती.
अहो मलाही टाकेल होतं मृदंग शिकायला तिथं,
चांगली गोष्ट आहे ना.
मग
पण मग मला तिथं काही करमानाच. मग दादा आहे ना मला, मी रडायला लागलो तिथं, मग आले घेऊन मला इकडं.
माझी सुद्धा खूप इच्छा होती की यांनी बी मृदुंग वाजावा, कीर्तन करावा. लय फोर्स केला मी, पण काही जमलं नाही त्याला.
अहो तिथं आहे ना ते बाकीचे पोरं आहे ना ते सारखे आहे ना माझं नाव घ्यायचे, काही ना काही खोड्या काढायचे. मग ते रिकामे घेण्या देण्याचे आहे ना आमच्यात वादावादी व्हायचे. मग मी बसायचो रडत. मग काय झालं, आमचे गुरु होते ना शिकवणारे मृदुंग, त्यांनी दादाला फोन केला. मग दादा मला डायरेक्ट इकडे घेऊनच आले.
मग मी गेलो, म्हणलो चाल भाऊ आपल्या आपल्या भागामध्ये आहे ना, काय आहे, आपलं पोर जर कुठं रडत असेल तर ते बापाला वाईट वाटतं ना, आणि तो रडायचा, मला हे पोरं त्रास देतात. मग घेऊन आलो मी त्याला इकडं.
बरं तुला मामा किती आहे?
मामा नाही मला.
मग मावशी?
हाय ना, एकच आहे.
एकच आहे का?
एकच बहीण आहे मला.
हा का? अरे दादा, अजून काय विचारू रे?
आता काय विचारित तो विचारलं ना.
हे स्वयंपाकाचं विचारू का?
हा तेवढं विचार बाई, चायला तुला माहिती आहे ना मला एक आहे ना चोखो माल लागतो खायला.
हा
हा एवढं वाकडं तिकडं थोडं जरी झालं तर मी भाजी डायरेक्ट खात नाही, माहिती आहे ना तुला. तेवढं विचार नीट, भाज्या पोळ्या येते का?
हा बर. तू स्वयंपाक येतो का ग?
मग स्वयंपाकात एक्सपर्ट आहे मी.
स्वयंपाक कसा करते?
चांगला.
म्हणजे चटपटा राहतो ना स्वयंपाक?
मग चमचमीत राहतो, तुम्ही खाऊन पा, बोट चाटीत राहाल.
बरे बरे सुगरण बरं का दादा.
ए ताईडे, ती म्हणती बोट चाटीत राहाल म्हणजे मग खरंच तिच्या हातचा स्वयंपाक भारीच असेल बरं का.
हा खरंच.
ए दाद्या, तायडी काय विचारायचं ते विचारलं ना, आता झालं ना विचारून.
हा
बरं तुम्ही झालं का विचारून?
हो झालं झालं.
मग करू सुरुवात.
हा तुम्ही करा ना सुरुवात.
हा पाहून नाव सांगा तुमचं.
मधुकर भास्कर शेजवळ.
शेजवळ तुम्ही?
हा शेजवळ.
तुमचं शिक्षण काय झालं?
शिक्षण माझं D.Ed आता होईल माझं कंप्लीट.
आता D.Ed complete होईल का?
हा म्हणजे ना माझ्याबरोबरच्या पोरायचं झालं,
हां
पण माझं राहिलं होतं. मी कसं बाहेर नोकरी करीतोय ना, मग नोकरीमुळे आहे ना शिक्षण मला काही जमत नव्हतं.
हां
पण माझ्या दादाची इच्छा होती, बाबा शाळा शिकून घे, असं माझ्यासारखं वय झालं म्हणजे शिक्षणाची तुला आहे ना तेव्हा तुला गोडी कळल काय राहते ती.
बरोबर.
म्हणजे ना मी नोकरी करता करता आता शाळा बी शिकतोय.
हा तुमची जन्मतारीख काय?
जन्मतारीख माझी 2/2/2002.
2/2/2002.
हा दुपारी 2:30 वाजता जन्म झालाय.
2/2/2002 म्हणजे 3 टाइम 2.
अहो 3 टाइम कसं काय?
अगं तारीख, तारीख 2, महिना 2 आणि साल 2002. अगं शाळेत तू काय येणार डोक्यावर
हा म्हणजे
हा
पडली का काय तू?
4 दूर येते 4.
हा बरोबर बरोबर.
लकी लकी.
लय लय मस्त जन्मतारीख आहे त्याचीवाली.
पाहुण्या जन्मतारीख लय भारी सांगितली.
हा 2/2/2/2002 असं.
हा खरं आहे खरं आहे.
चांगला आहे पोरगा तुमचा.
अहो मी जसं जन्माला आलो ना
हा
हा
2002ला, 2/2/2002ला, तसं मा बापाची परिस्थिती एकदम सुधारली.
हा ना,
हा मग
दार्जिना झाला, एकदम दार्जिना आहे त्याचा पायगुण.
चांगलं चांगलं.
हा
तुम्हाला छंद काच आहे?
छंद अहो पहिले मृदुंगाचा होता, पण मग आता आहे ना तिकडं वादविवाद झाले आळंदीला, मग इकडं आलो. इकडं मग बँजो पार्टीचे पोरं माय मित्र आहे, मग त्यांच्यामध्ये जायचो. मग त्यांच्यामध्ये मी कधी कॅशिओ वाजितो, कधी ढोलकी वाजितो, कधी काय त्या पिपाण्या वाजितो.
ऑर्केस्ट्रा.
बरेचसे वाद्य वाजवतात त्याला.
सगळे वाद्य म्हणजे एकंदर सगळेच वाद्य येते मला वाजवता.
संबळ वाजितो, पुन्हा संबळ वाजितो, खंजेरी वाजितो.
हा का?
अहो खंजेरी अशी खंजेरी खान खान वाजती ना आपली,
मग
हा
लोक आहे ना अशी उठ्ठी सुद्धा नाही.
पाहतच राहते.
अहो दिवसभर नोकरीला जातो, नोकरीवर संध्याकाळी जर कुठं कार्यक्रम असला ना पोरं मला बोलून घेते, 1000-1500 रुपये देते मला, 1-1.5 तास फक्त वाजव बाबा.
हा ना,
आणि त्या छंदामुळं तो इतका आनंद आहे. ज्याला छंद असतो ना तो खूप आनंदी असतो.
हो.
माझा मुलगा इतका आनंदी आहे, बस त्याचे 2चे 4 झाले ना तर खूपच आनंद त्याला.
तुमचा झाला टाइमपास वाजवायचा आहे त्याचा, पण नेमकं तुम्ही सर्व्हिस कुठं करताय?
अहो सर्व्हिस मी गावामध्येच करीतोय.
गावात काय?
आमच्या गावात वाचनालय लय मोठं लय मोठं, का तुम्हाला सांगतो जे भारतात कुठं पुस्तक मिळणार नाही ना, ते पुस्तक आमच्या गावात आमच्या वाचनालयात भेटतील तुम्हाला.
हा हो का?
तिथं मी वाचनालयात मला माझ्या दादाचा मित्र सरपंच आहे ना, त्यांच्या ओळखीनं मला तिथं कामाला लावून दिले.
हा, मग पेमेंट चांगलं असेल?
अहो पेमेंट अहो विचारूच नका.
तरी किती पडतं?
अहो महिन्याला कसं आहे बी तुम्हाला सांगतो, 17-18 हजार रुपये कसं आहे पडतं पेमेंट.
आरामशीर आरामशीर.
कापून कुपून.
हा,
हा मग 17-18 हजार म्हणजे गावातल्या गावात लय झाले.
हा खर्च नाही ना काही तुम्हाला?
खर्च काहीच नाही ना, पेट्रोलचा खर्च नाही, काहीच नाही.
घरचा डबा खायचा आहे.
मग सकाळी 10ला जायचं, दुपारी 12ला यायचं, संध्याकाळी 6ला जायचं, रात्री 8ला यायचं.
बरं.
सगळ्यात महत्वाचं शोक पाणी काहीच नाही माझ्या पोराला, अजिबात नाही.
व्यसन काहीच नाही ना?
दिवसभरात 4 तास काम आहे फक्त तिथं.
चांगलं आहे शांत का?
आणि मोठमोठे ग्रंथ वाचतो तो तिथं गेल्यावर, त्याच्यामुळे एकदम सुसंस्कृत आहे. वाचनालयामध्येच असल्यामुळे ना मोठमोठे संत महात्म्यांचे ग्रंथ, ज्ञानेश्वरी, गीता, पारायण वाचता मस्त ते.
सगळे सगळे तुम्हाला सांगतो, पार मराठी म्हणू नका, हिंदी म्हणू नका, इंग्लिश म्हणू नका, सगळे पुस्तक पार वाचून काढले.
चांगलं आहे. बरं मी काय शांती, बरं अजून काही विचारायचं का पाहुण्याला?
हा. आता मी काय विचारणार आहे, तुम्ही विचारलं ना सगळं.
अरे मी विचारले पण तुला विचारू राहिलोय.
हा नाही नाही काही नाही, मला पोर पसंत आहे हो.
हां पण मग आता एक कर ना मग, या दोघांना थोडंसं बोलायला पाठवते का?
हा. हा. हा तेच मी म्हणत होते तुम्हाला.
हां
मग पाठवा ना.
मग जाऊ दे ना, मग सांग ना तिला.
शीतल बाई, तू ये ना थोडीशी बाजूला जाऊन ये न तुला काय विचारायचं विचारून घे. हा हा.
बरं उठा चला.
दाद्या उठ, लांब जाऊ नको, आपल्याला परत जायला उशीर होईल.
बर बर तायडे, जवळच जातो ग तायडे.
हां हां जाय, हळूहळू जाय.
तुम्ही तवर गप्पा मारा. हा?
हा हा.
या लवकर याव.
शांते शांते, अगं पोर असं काय चाललं ते?
काय हो? अहो मला ना थोडं पायात आदू दिसतंय हो.
हा ना,
हा लईच कुलपत चाललंय ते.
ते डायरेक्ट याच्यावर हात ठेवून चाललं ते डायरेक्ट.
हा ना.
ना आपली पोर कशी ते कसं, हां लोक आपल्याला नाव नाही ठेवायचे का?
हा ना.
काय जोड पाहायला म्हणशील?
हा ना हा ना.
हा
मी तर मागं पाहिलंच नाही हो, आल्यावर काही दिसलं नाही मला एवढं.
अरे मी नाही पाहिलं, ते आलं डायरेक्ट मांडी घालून बसलंय.
हा ना आता हो.
हां
बरं थांबा, त्यांना तिकडून येऊ द्या.
बरं आपली पोर काय म्हणते पोहा आता?
हा पोर काय म्हणतील लगेच काय वाचा वाचा करू नका.
आपली पोर तर काही लपून ठेवणार नाही, बरोबर आहे की नाही?
हा हा.
आपल्याला लगेच येऊन कानात सांगेल.
हा.
हा
अहो थांबा, तुम्ही अशा फास्ट चाला त्या, मला एवढं जोरात चालता येत नाही ना.
काय हो, म्हणजे तुम्ही पहिल्यापासून अशीच चालत आहे काय?
हा जन्माला आलो तसा असंच चालतोय मी.
म्हणजे आदू बिदू काय पायानी?
आदो ते माझ्या आईबापानं मला लहानपणी पोलिओ दिला नव्हता ना, त्याच्यामुळं असं झालंय.
हां
बाकी मला काही अडचण नाही चालायला.
हो पण मग असं कसं काय, तुम्ही आदू मी एवढी ठणठणीत, मी किती पुढे चालले तरी म्हणले तुम्ही काही येईना.
नाही नाही, मला चालायचं काही प्रॉब्लेम नाही, मला फक्त आहे ना असं जोरात चालता येत नाही वा. बरं कस काय मी आवडलो का तुम्हाला तेवढं सांगा बा आता.
अहो तुमच्यात काही चूक नाही, तुम्ही दिसायला भारी आहे, सगळंच चांगलं आहे, पण आहे ना प्रॉब्लेम तुम्ही हेटकच चाला त्यांना, मग आदू आहे तुम्ही, माझ्यात काही तुम्हाला दिसते का गुण? मी
नाही तुम्ही एकदम चांगले आहे. आता माझं फक्त पायाचा प्रॉब्लेम आहे, पण मग मला काय अडचण नाही ना.
हे हो मी नाराज झाले, माझं मनच उघडवलं आता. तुम्ही लंगडे आहे तुम्ही.
कस काय? लंगडं नाही ते मला लहानपणी पोलिओ डोस दिला नव्हता ना, मग तर म्हणे आता ते काय पोर काय नीट व्हायचं नाही म्हणे, किती औषधं गोळ्या औषधं दिले तरी तरी पण मा बापाने लय खर्च केला.
डोळे दाखवा ना का आंधळे बिंधळे काय?
हा चष्मा काढून पहा ना, पाहून घ्या, डोळे एकदम ओके.
डोळे आहे चांगले पण पायामध्ये. मी काय म्हणते, तुम्ही मस्त कर्तबगार आहे आणि चांगले आहे, तुमचं घरची दारची परिस्थिती सगळं चांगलं आहे, माणसंही चांगली आहे, पण प्रॉब्लेम काय माहिती का, मला तुम्ही आता पसंत नाही आहे, तुम्ही दुसरी पाहून घ्या.
हा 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 मग हा अहो असं काय करीत या, आमच्या घरच्याला सगळ्याला पसंत आहे तुम्ही.
हो पण मग मला नाही ना पसंत.
अहो जाऊ दे ना, माणसाचं काय, माणसाचं या बघा, जरी मस्त माणूस चांगला आहे जरी असला आणि त्याचा कधी काही अपघात झाला ऍक्सिडेंट मध्ये त्याचा पायाचा असा तोडला मोडला, मग मग तुम्ही मस्त चांगला माणूस आहे, नवरदेव पाहिला एखादा चांगला तुमच्यासारखा, हा पण मग त्याचा पुढचं काय भरोसा की ते ऍक्सिडेंट मध्ये जर गेले त्याचे पाय, मग त्याला सोडून द्याल का तुम्ही?
अहो अहो पुढचं ते पुढचं पुढचं आपलं नशीब आहे, पण मग आज माझ्या मैत्रिणी भाऊबंद आमचे हसतील ना, म्हणशील एवढी चांगली पोरी हिच्या तर काय गोम असेल म्हणून तो लंगडा केला.
बाई काय बोलती तू, कधी कधी पण आहे ना कर्तबगार माणूस पाहावा कधी बी, नुसतं देख ना देवा काय कामाचा तो, स्वभाव पाहावा त्याचा, घरची माणसं पाहावा.
ते बरोबर आहे तुमचं. अहो अहो सगळं बरोबर, पण मग मला सगळे माझा मजाक उडवतील माहिती का.
अहो काय तुम्ही लावलंय, तुम्हाला पसंत नाही सांगा ना सरळ.
पसंत नाही, राग नका येऊन देऊ.
बाई बाई तू ना कळालं मला तुला काय म्हणायचंय, मी पसंत नाही, माझ्या चालण्यावरून तू बोलू राहिली. चाल पुढं, जाऊ दे मरदे,
तुम्ही चपला पण नाही घातल्या का?
चपला आता काय घालील पुढं.
चला हळूहळू या.
हा चला पुढं. तो सारखं काय मला काय फास्ट चालता येतंय काय? काय बोलती म्हणे पायामध्ये आदू ये त्या आईला मला लागेल तेवढ्या पोरी भेटतील. आज चांगला कमावता माणूस आहे मी, काही सोपं आहे का? जाऊ दे मरू दे, या दादाला काही काम नाही, एवढ्या लांब आणलंय मला.
हो दादा, यांनी तर लय टाइम लावला.
येतील ना मग आता.
आपल्याला गाड्या नाही भेटणार पुढं.
अहो त्यांचा जीवन मारण्याचा प्रश्न आहे.
आई
हा काय ग बाई?
इकडे ये.
पुरीला आवडलं वाटतं बरं का.
तायडे, चांगल्या चर्चा चालू होत्या का तुमच्या?
हा हा.
बरं आहे बरं आहे.
अरे दादा, काय काय विचारलं रे तिने?
हा तायडे, तू ना आता काय विचारूच नको. आता ते काय जे आहे ना, आता ती पोर तिच्या आईला घेऊन गेली ना तिकडं.
हा.
आता काय सांगते ते फक्त आता ऐकू आपण, मग पुढं बोलू आपण काय ते.
का रे दादा, तो जमलं ना तर भारी काम होय ना, सुपारीचा कार्यक्रमच करून टाकू आता.
हा अरे मस्त मी एका पायावर तयार आहे तायडे.
हा.
आता त्या पोरीवर आहे ना जे काय ते.
बरी येऊ दे तिला, तिला विचारते मी.
काय ग बाई?
अगं आई, तो नवरदेव ना येटकत चालतोय थोडा पायाने.
हा ग, तुम्ही दोघं मागा बोलायला गेले पाय, तवा तो बापानी मी पाहिलं ना बाई, आमची चर्चा झाली दोघांची का थोडा नवरदेव ना असा कुलपत कुलपत चालतोय. हं?
कुलपतने जास्तच लंगडत होतो. मला पास नाही, तुम्हाला माझं वाटोळं करायचंय का त्याच्या गळ्यात घालून?
बाई मा हातात काय आहे? तो बाप पाहिलं ना कसा आहे. हं?
बापाला आता माझ्या गोडी गोडी सांग.
बोलून घेऊ का तो दादाला? हं?
हा घे बोलू.
हो, अहो ऐकलं का?
काय
इकडे या ना 2 मिनिटं.
काय?
अहो म्हणले शीतल म्हणती ते नाही का मागा आपण बोलत होतो, ती म्हणती तो लईच लंगडतोय म्हणती.
हा हा, अगं तुम्ही चालले ना तेव्हा आम्ही पाहिलं दोघांना, आमच्या दोघांची चर्चा झाली.
हा ना,
लईच लंगडतोय ग.
लंगडतोय पहा ना कसं.
ती मला म्हणती तुम्ही का वाटोळ करत्या का मा?
मग माझं वाटोळं करते का? नाही म्हणून सांगा मला नाही.
नाही नाही, वाटवण नाही करणार, नाही म्हणून सांगतो, एवढं काही नाही. आपली पोरं काही दाखव बरं कुठं काय.
हा मग मग एवढी छान पोर आहे आपले.
हा चवळीची शांगवानी पोर आहे आपली.
मग.
माझ्यात कुठंच खोट नाही, तुम्ही आता गोडी गोडी त्यांना काढून द्या.
बरं देतो काढून, चल चला या पास बरं तुम्ही. मी काय आता पाहुणे, हे बघा मुला मुलीची म्हणजे मुलगी आमची थोडीशी नाराज आहे, कारण तुमचा पोरगा आहे ना जास्तच येटकतोय.
बोला ना. हां हा का?
हो, त्याच्यामुळे आमची पोरगी डायरेक्ट नाहीच म्हणते करायला.
हो, लहानपणी आहे ना त्याला पोलिओचा डोस आहे ना पाजण्यात आला नव्हता चुकून, त्याच्यामुळे ते परिणाम झाले. काय करतात?
अहो परिणाम झाले, पण ते आमच्या काय उपयोगाचे ते परिणाम तुम्ही सांगा ना. आज आमची पोर चवळीची शेंगावाने दिसती.
नाही मान्य आहे.
हां, मग तुमचा पोलिओचा डोस तुम्ही टाळला, जर त्यावेळेस जर दिला असता तर राम लक्ष्मणी जोडा झाला असता ना.
अहो त्याच्यात आमची काय चूक आहे आता, ते होऊन गेलं.
मग आम्ही घेऊ का पत्रात असा?
पाबो घ्या पदरामध्ये, बाकी सगळे गुण आहे ना माझ्या पोराच्या अंगी.
नाही नाही नाही, असू द्या, तुमचे गुण आहे ना ते तुमच्याच घरी राहू द्या, आमच्या घरी नका दाखवू.
हां
तुम्ही चालते राहा, रामकृष्ण हरी.
हात जोडी तुम्हाला.
अहो पण माझ्या भावामध्ये काय कमी पाहिले तुम्ही असं?
नाही नको बाई,
तेवढी एक गोष्ट सोडली तर काय टॅलेंट आहे भाऊ माझा.
नाही असं नाही ना असं. अहो लोक काय पाहत्या, गुण नाही पाहते हो, लोक जोडा पाहत्या.
जोड्याला जोडा बसवतोय ना.
कसं काय?
दादा तायडे तुम्ही उठा बरं पहिले, मला आहे ना मा अपमानच सहन होत नाही मला.
काय
तुम्ही उठा, माझ्या पायावरून ते बोलू राहिले.
अरे बस ना थोडा.
अहो दादा उठा तुम्ही, अहो मला लागेल तेवढ्या पुरी भेटतील, तुम्ही उठा बरं पहिले.
नाही या ना तुम्ही या.
काय तुम्ही पोर दाखवले, काय पाहुणे इकडे घेऊन आले तुम्ही, तुम्हाला काही समजत नाही.
ओ दादा उठा आता तुम्ही.
त्याला पहिले सांगायचं ना पायामध्ये थोडं पोरगा असं आहे.
ते काहीच बोलले नाही आम्हाला.
अहो हे आता झालंय आता अशा गोष्टी, घरच्यांनी मला पोलिओ पाजला नाही, डोस दिला नाही.
आमचा दोष आहे काही
तुमचा जरी दोष नाही पण मग तुमच्या पोरीला आम्ही काय त्रास देणार होतो काय?
नाही ना. आज थोडे गाव आज लग्नाला मावाले 5-6 हजार लोक येणार.
हा
मग जर मला म्हटले काय बाबराव काय जावाय पाहिला तुम्ही, मग कसं नाकाने बोलायचं लोकांशी?
हा तुम्ही पहा, चांगला जावाय पहा तुम्ही.
हा?
पाहुणे घ्या थोडं समजून उमजून घ्या आम्हाला.
हो दादा काय हात जोडीत चला तुम्ही.
हा नको का?
नाही नाही या तुम्ही या. नाही या.
हा हा
बरं मग.
हो या या.
भेटल मला, चला तुम्ही.
पाहिलं ना कसं पोरग चालत होतं.
हा ना हो, दिसाय चांगलं होतं पण पायात प्रॉब्लेम होता ना.
हा गज कष्ट म्हणजे म्हणजे कष्ट करणार होता, हे करणार होता.
आता बाई आपल्याला काही त्यांचं मन दुखूशी नाही वाटत बरं का, पण पुरीलाच पटत नाही तर काय करायचं?
नाही असं आपला काही दोष नाही तिला.
तिला आयुष्य काढायचं तिला.
हा मग
मग असं उद्या परत ती घरी आली म्हणजे डोक्याला ताण कोणाच्या होणार?
नाही नाही आपल्याच होईल डोक्याला ताण.
आणि मग
मग पोर रडत येईल आपल्या घरी, काय केलं तुम्ही, काय पाहिलं, काय दाखवलं, काय काय मागाळ्यात घातलं.
मग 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 हा तेच ना.
मग त्यापेक्षा नको, तिच्या मनानं होऊ दे भाऊ. आपल्याला काही सतरा पुरी नाही, आपल्याला एकच पोर आहे, हाजी गाजी लग्न करायचे.
हा
आपल्याला जोडा कसा पाहिजे, राम लक्ष्मणावाने किंवा राम सीतावाने असा.
हा हा तेच ना मग असं.
काय मत आहे मग? का काही करायचं काही दाखवायचं.
नाही नाही बाई, तो मनाविरुद्ध आम्ही काही जाणार नाही, तो बापही नाही जाणार आणि मी जाणार नाही. ए बाई तुला जे पोर पटलं ना ते सांग, त्याच्याशी तो लग्न लावून दे.
हा बाई तू अजूनही वाटलं शिकते ना, तू मृदुंग वाजते ना, तर मृदुंगामध्ये तुला एखादा पोरगा पास असेल ना तरी मला सांग, मी त्याच्याबरोबर लग्न लावून दे.
हा हा शिक. हा हा
काय नाराज होऊ नको.
बर.
हा हा काय काय शांती बरोबर नाही, पण तो मन दुखावणार नाही आम्ही.
हा मग हा
एवढं तुला लहानसं मोठं केलं, शिक्षण केलं तेव्हा आणि थोड्या करता नाही हे करू का आम्ही? हा चला आता घे, हा तांबे घे ना शीतल, चल.
तेच ना मग. चल चल.